सातपूर गोळीबार प्रकरणातील असलेल्या सराईत आरोपीस अखेर अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. बातमी नाशिक येथून. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला फरार असलेले आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भगवान जाधव अशांना सातपूर पोलीस ठाण्याकडील खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यातील आरोपी शुभम चंद्रकांत निकम हा नाशिक येथे आला असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गवळाणे रोड, पाथर्डी गाव व नाशिक या ठिकाणी सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपी शुभम चंद्रकांत निकम, वय 25 वर्ष, राहणार कृष्णा bright society, room number 306, Gavlane road, Pathardi गाव, नाशिक यास दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपिताचा गुन्हे अभिलेख पडताळणी केला असता त्याच्यावर सातपूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे गुन्हा दाखल गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीस पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपीवर नाशिक तालुका सातपूर, म्हसरूळ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे किशोर काळे, परिमंडळ 2 संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शेखर देशमुख, अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, चारुदत्ता निकम, भगवान जाधव, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.